नमस्कार, मी परी दीपक पाटील, इयत्ता पाचवी. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद शाळा खर्शी, तालुका कवठेमहांकाळ, जिल्हा सांगली. मी आज आमच्या शाळेत नागरिकशास्त्रात लोकशाही व मतदान याविषयी थोडे काही शिकले. त्यात असे सांगितले होते की प्रत्येक नागरिकाने मतदान केले पाहिजे. भारतीय लोकशाहीचा पाया पक्का करण्यासाठी प्रत्येक नागरिकाने मतदान करणे गरजेचे आहे, अशा आमच्या मॅडम आम्हाला सांगत होत्या. माझे वय कमी असल्यामुळे मला मतदान करता येत नाही, असेही त्यांनी सांगितले. तुम्हाला मतदान करण्याचा हक्क आहे, तर तुम्ही दादा, वहिनी, काका, काकी, मामा, मामी सर्वांनी मतदान करा बरं का, कारण एकेका मताला लाख मोलाची किंमत आहे. मतदान करा आणि भारतीय लोकशाहीचा पाया भक्कम करा. धन्यवाद.